श्री स्वामी समर्थ जय शंकर. जर कोणी आपला चॅनल नवीन पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक व शेअर बटनला क्लिक करा. आपण आज पाहणार आहोत रथसप्तमी. रथसप्तमी ही सोळा फेब्रुवारीला आलेली आहे. ही रथसप्तमीचे काही फायदे व उपायही असतात. तर जमिनीचे वाद मिटवायचे असतील तर रथसप्तमीचे काही उपायही मी तुम्हाला सांगणार आहे. सोळा फेब्रुवारी ही रथसप्तमी आहे, म्हणजे सूर्यनारायणाच्या कृपेने आपले वाद मिटवायचे असतील तर काही उपाय आपणाला करावयाचे आहेत. जर तुम्ही अनेक वर्षांपासून प्रॉपर्टीच्या त्रासाने व्यस्त असाल, म्हणजे घरामध्ये भावाभावांची भांडण किंवा शेजारी भांडण, वाद वाद असतात, बांधांवरून भांडण असतात, भाऊभावकीतील भांडण असतात, शेतीचे बरेच भांडण असतात, तर हे प्रॉपर्टीचे जर भांडण मिटवायचे असतील ना तर तुम्हाला काही उपायही करायचे आहेत. तर ते कोणते? तर तिळगुळाचे लाडू. तिळगुळाचे लाडू करून एखाद्या गरीब कुटुंबाला दान करायचे आहेत. हा उपाय केल्याने तर तुमच्या संपत्तीतील जो वाद आहे तो कमी होऊ शकतो. त्याचबरोबर गोसेवा. गोसेवा म्हणजे हिंदू धर्मामध्ये गायीची सेवा शुभ मानली जाते. अशा गायीची सेवा तुम्ही सेवा करायची आहे. म्हणजे काय करायचं आहे तर ज्यांच्या घरी गाई आहे त्यांनी त्या गायीची सेवा करायची किंवा गोशाळा वगैरे असतात तेथे जाऊन त्यांची सेवा करायची. जर प्रत्यक्षात जर शक्य नसेल तर त्यांना आर्थिक दान हे तुम्ही देऊ शकता. हे सर्व उपाय केल्याने तुमच्या प्रॉपर्टीतील जो वाद आहे ना तो पूर्णपणे कमी होईल. ज्यांना जास्त वाद आहे त्यांच्या कामामधील जे अडथळे आहेत ते तरी पूर्णपणे निघून जातील. त्यामुळे सर्वांनी रथसप्तमी दिवशी हे उपाय नक्की करावेत. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.